आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा डिसेंबर महिन्यात होणाऱ्या परीक्षेच्या संदर्भातला आहे. अर्थात महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर शाळांमध्ये परीक्षा होणार आहे. ही परीक्षा कोणती आहे, कोणत्या तारखेला होणार आहे आणि यासाठी कोणत्या शाळा अपेक्षित आहेत या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण दैनिक सकाळच्या सौजन्याने जाणून घेणार आहोत. ही बातमी आहे दैनिक सकाळच्या नागपूर आवृत्तीमध्ये 19/11/2024ची. यवतमाळहून असणारी ही बातमी शालेय शिक्षण विभागाच्या परीक्षेच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची अशी आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या बातमीचं शीर्षक आहे राजकीय निकालानंतर महाराष्ट्राची शैक्षणिक परीक्षा, राज्याची इयत्ता कंची, गुणवत्ता जाणून घेण्यासाठी होणार परख. यवतमाळ येथील सन्माननीय पत्रकार बंधू श्री अविनाश साबापुरे सर यांची ही सकाळ वृत्तसेवेची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. यवतमाळ शैक्षणिक प्रगतीचा लेखाजोखा जाणून घेण्यासाठी दर 3 वर्षांनी घेतली जाणारी नॅस परीक्षा आता होणार नाही, तर त्याऐवजी परख हे सर्वेक्षण केले जाणार आहे. राज्यांसह संपूर्ण देशात एकाच दिवशी म्हणजे 4 डिसेंबर रोजी हे सर्वेक्षण वजा परीक्षा होणार आहे. त्यामुळे 23 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभेतून महाराष्ट्राचा राजकीय निकाल येताच आठवडाभरानंतर शैक्षणिक चित्र हे स्पष्ट होणार आहेत. भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक विज्ञान या विषयांमध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा स्तर कुठवर आहे हे यातून जाणून घेतले जाणार आहे. त्यासोबतच आपल्या आजूबाजूच्या वातावरणाशी जुळवून घेण्यात विद्यार्थी कितपत सक्षम आहेत तेही पडताळून पाहिले जाणार आहे. देशातील 88,000 शाळांमधील 23 लाख विद्यार्थी या सर्वेक्षणात सहभागी होतील असे प्रशासनाने जाहीर केले आहे. नव्या शिक्षण धोरणानुसार शिक्षणाचा आकृतीबंध बदलला आहे. त्यामुळे परख परीक्षाचाही या आकृतीबंधातील शेवटच्या इयत्ता म्हणजे 3री, 6वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाणार आहे. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांसह अनुदानित व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळाही सहभागी होणार आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या ड्युटीवरून परतताच शिक्षकांना परखच्या तयारीला लागावे लागणार आहेत.
विद्यार्थ्यांमध्ये creativity thinking, critical thinking, research mindset वाढावे हा परख या उद्देश आहे. परीक्षेसाठी वरिष्ठ स्तरावरूनच रँडमली शाळा निश्चित केल्या जाणार आहे. यवतमाळमध्ये डॉक्टर रमेश राऊत सर हे जिल्हा समन्वयक आहेत. येत्या 26 नोव्हेंबरला जिल्ह्यातील 200 इन्व्हेस्टिगेटरची कार्यशाळा आपण आयोजित करीत आहोत. त्यात शिक्षक, केंद्र प्रमुखांसह BRC कर्मचाऱ्यांचाही समावेश असेल, असं माननीय प्राचार्य डायट यवतमाळ डॉक्टर प्रकाश गावंडे सर यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. परख म्हणजे काय आता ते जाणून घेऊया. परख म्हणजे Performance Assessment Review and Analysis of Knowledge Holistic Development. देशभरातील शाळांची व शिक्षणाची अवस्था जाणून घेण्यासाठी NCERT मार्फत दर 3 वर्षांनी राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण अर्थात नॅस ही परीक्षा घेतली जात होती. 2021मध्ये शेवटची नॅस घेण्यात आली, परंतु आता 2024 पासून नॅस ऐवजी परख हे नव्या स्वरूपातील सर्वेक्षण वजा चाचणी घेतली जाणार आहे. त्यासाठी NCERT अंतर्गत परख हा स्वतंत्र विभाग निर्माण करण्यात आला आहे. महाराष्ट्रात 150 समन्वयकांची नेमणूक. महाराष्ट्रात परख परीक्षेचे नियोजन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत केले जात आहे. त्यामुळे राज्यातील 144 जणांची जिल्हा समन्वयक, सहाय्यक समन्वयक तसेच मास्टर ट्रेनर म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. या मंडळीला 12 आणि 13 नोव्हेंबर रोजी SCERT तसेच NCERT कडून आलेल्या अधिकाऱ्यांनी प्रशिक्षण दिले. अत्यंत महत्त्वाची अशी बातमी जी सकाळच्या सौजन्याने आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. राजकीय निकालानंतर महाराष्ट्राची शैक्षणिक परीक्षा सुद्धा या निमित्ताने अधोरेखित होईल. सदर बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.